एकनाथ शिंदेंना हे सहज पचनी पडत नाहीये की मी मुख्यमंत्रीपदाचा अचानक उपमुख्यमंत्री व्हायचं. आणि हे मानवी प्रवृत्ती आहे की मी ज्या पदावर काम करतोय अचानक डिमोशन झालेल्या पदावर काम करायचं तर माणसाला अपमान वाटतो. मग काहींना थेट बाजूला करता येतं, काहींना दुसरीकडे ऍडजस्ट करता येतं. जसं 14 साली हरिभाऊ बागडेंना अध्यक्ष केलं, त्यावेळेला गिरीश बापटांना अधिकाराचं चाललं होतं, त्यांनी ते पूर्ण विरोध केल्यानंतर मग हरिभाऊ बागडे अध्यक्ष आले आणि गिरीश बापट पार्लमेंटरी अफेअर्स मंत्री झाले. अजित पवारांनी निवडणुकीच्या निकाल यायच्या आधीच सांगितलं मी मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये नाही, आणि निकाल लागल्यावर सांगून टाकलं मी शपथ घेणार आहे.
संख्याबळ. मंडळी नमस्कार, मी मिलिंद लिमये, महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात MMC news नेटवर्कच्या वर्तमान या नवीन एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचा निकाल लागला, म्हणजे निवडणुका झाल्या आणि त्याचा निकाल लागला. निकाल अर्थात महायुतीच्या बाजूने लागला. महाविकास आघाडीला लोकांनी सत्तेपासून लांब ठेवलं, बऱ्यापैकी लांब ठेवलं, म्हणजे बरंच लांब ठेवलं. आणि त्यानंतरचा एपिसोड जो असतो तो सरकार स्थापनेचा असतो. निकाल लागला 23 तारखेला आणि तब्बल पहिले 12 दिवस सरकार स्थापनच झालं नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावरती यश मिळून सुद्धा महायुती सरकार स्थापन का करू शकली नाही, त्यांना नेमका काय प्रॉब्लेम त्यांच्यासमोर आलेले होते, या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तब्बल 12 दिवसांनी दिवस उलटल्यानंतर 13व्या दिवशी सरकारचा शपथविधी झाला आणि तो सुद्धा केवळ 3 मंत्र्यांचा, म्हणजे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, एवढे 3च लोकांनी राज्याचे मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतली आहे. उर्वरित लोकांना शपथ कधी मिळणार आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे का आणि होणार असेल तर तो कधी होणार आहे, आणि मग त्यांना कोणत्या कोणाला कुठच्या पक्षाला कोणती कोणती खाती मिळणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. आणि अर्थात ईव्हीएमचा विषय तो गाजतोच आहे. या सगळ्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे आहेत. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
<coughs> 23 तारखेला निकाल लागला, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये बहुमत मिळालं, 2/3 बहुमत मिळालं, तरी सरकार स्थापन करायला 12 दिवस का लागले? म्हणजे 12वं आपण तसं म्हटलं तर 10वं 12वं आणि 13व्या दिवशी आत्मा मुक्त झाला असं म्हणायचं का? म्हणजे खातीरूपी किंवा जागा वाटपरूपी जो काय आत्मा होता किंवा ज्याला आपण मंत्रिमंडळाचं वाटप होतं त्याचा जो काय आत्मा कुठेतरी घुटमळत होता तो मुक्त झाला आणि 13व्या तारखेला सरकार स्थापन झालं का? एक दुसरी गोष्ट, तर जर तसं जर काही झालेलं असेल तर मग 3च मंत्र्यांचा शपथविधी का झाला? मंत्रिमंडळ पुन्हा एकदा इतकं मोठं बहुमत मिळून सुद्धा, इतकं लोकांनी क्लिअर मॅन्डेट देऊन सुद्धा सरकार फुल फ्लेज म्हणजे अगदी 30-35 लोकांचं तरी किमान सरकार स्थापन होणं अपेक्षित होतं. अनेक लोक आस लावून बसलेले आहेत मंत्री होण्याची, हे मात्र काही झालेलं नाही. एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, तरी सुद्धा त्यातले एक उपमुख्यमंत्री अगदी शेवटच्या क्षणापर्यंत शपथ घेतील की नाही अशी शंका ठेवून ही परिस्थिती का उद्भवली?
नाही, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की जसं तुम्ही ते 10वं 12वं 13वंचं म्हणताय तर ते 10वं किंवा 12वं घातलं कोणाचं हा प्रश्न येईल. म्हणजे बहुमत मिळालंय महायुती सरकारला आणि त्यांचं सरकार स्थापन होत नाही, तर एकीकडे उद्धव ठाकरे 2019च्या निवडणुकीनंतर हिंदुत्वाशी प्रतारणा करून काँग्रेस NCPकडे गेले असं हे लोक म्हणतात. आज जनतेने इतका मोठा मॅन्डेट दिला किंवा कौल दिला, म्हणजे जवळपास भारतीय जनता पक्ष लढलेल्या जागांपैकी 90% जागा जिंकलाय, इथपर्यंत त्यांची यशाची चढती कमान आहे विधानसभा निवडणुकीची.
एकनाथ शिंदेचे जे 40 आमदार बरोबर होते ते 57ला गेले आणि 3 अपक्ष धरून 60. अजित पवारांची संख्या शरद पवारांच्या बरोबर 54 होती, त्यांचे 41 राखण्यात त्यांना यश मिळाले. म्हणजे तिघांचं यश हे देदीप्यमान असंच आहे. आता इतकं मोठं यश मिळून सुद्धा अशी अपेक्षा असते की 2-5 दिवसात व्हावं, किमान आठवड्यात सरकार व्हावं, तर ते जर 13व्या दिवशीपर्यंत लांबलं गेलं असेल तर तुम्ही म्हणता तशीच परिभाषा लोकही वापरायला लागले की 13वा, 10वा, 12वा अशा पद्धतीची. परंतु मला असं वाटतं की अशा प्रकारची उदाहरणं देण्यापेक्षा हे का झालं याचा विचार करायला पाहिजे. आणि ते मला असं वाटतं की हे गुंतागुंतीच आहे. पण मुख्य कारण असं आहे की एकनाथ शिंदे जे सलग 2.25 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांचा चेहरा घेऊन महायुती निवडणुकीला सामोरे गेली, त्यांना अचानकपणे मुख्यमंत्रीपद सोडायचं आणि आता उपमुख्यमंत्री व्हायचं अशी परिस्थिती आली. ती का आली तर भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट खूपच जास्ती आहे. म्हणजे जर असं झालं असतं की भारतीय जनता पक्ष 100-110 जागा अडखळला असतं किंवा 100 जागावर राहिला असता तर मग मुख्यमंत्रीपद कदाचित एकनाथ शिंदेकडेच गेलं असतं. म्हणजे कारण त्यांच्या चेहऱ्यावर निवडणुका जिंकल्या आणि त्या केसमध्ये यांच्या 20-22 कमी झाल्या असत्या 132 वरनं किंवा 25 कमी झाल्या असत्या तर त्या कोणाकडे गेल्या असत्या? कदाचित काँग्रेसच्या वाढल्या असत्या, कदाचित पवारांच्या वाढल्या असत्या, कदाचित शिंदेच्या आणखीन वाढल्या असत्या आणि मग त्या परिस्थितीत एकनाथ शिंदे दावेदार झाले असते. एकनाथ शिंदेंना हे सहज पचनी पडत नाहीये की मी मुख्यमंत्रीपदाचा अचानक उपमुख्यमंत्री व्हायचं. आणि हे मानवी प्रवृत्ती आहे की मी ज्या पदावर काम करतोय अचानक डिमोशन झालेल्या पदावर काम करायचं तर माणसाला अपमान वाटतो. तीच परिस्थिती एक देवेंद्र फडणवीसांची होती. ते देखील म्हटले होते मी रिमोट कंट्रोल नाही सरकारचा.
मी त्याच मुद्द्यावरती येणार होतो. ही परिस्थिती तर फडणवीसांची पण झालेलीच होती की,
पण कशी झाली, त्यांनी 19 पर्यंत मुख्यमंत्रीपद भोगलं, 14 ते 19 मध्ये 2.5 वर्ष उद्धव ठाकरे झाले आणि मग ते उपमुख्यमंत्री झाले. पण त्यांना एक काही काळ तरी गेला होता विरोधी पक्षनेता होते. म्हणजे विरोधी पक्षनेता असलेल्या माणसाला उपमुख्यमंत्री होणं की आधी मुख्यमंत्री होतो आणि आता उपमुख्यमंत्री हा प्रश्न होता. पण मध्ये 2.5 वर्ष गेली होती. एकनाथ शिंदेंना काल मी मुख्यमंत्री होतो आणि आज उपमुख्यमंत्री व्हायचं हा फरक आहे आणि तो थोडा आघात मोठा असतोच ना, त्यामुळे त्यांना तो पचवायला थोडा जड गेला इतकंच. त्यामुळे ते नाराज आहेत, मग ते आजारी आहेत, मग ते त्यांच्या गावाला गेले दऱ्याला साताऱ्यामध्ये, मग तिथे अमावस्या पण आली मध्येच. मग ह्या सगळ्या चर्चा करत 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 लोकांनी एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, मग अमावस्या 30-31ला होती मला वाटतं, त्यामुळे 1 तारखेपर्यंत गेलं.
बरोबर.
मग जसं तुम्ही म्हणाला 10वा 13वा 12वा त्याच्यामध्ये हिंदू जे काही सगळं आहे त्याच्यात सपिंडी झाली की आत्मा पुढे जातो तोपर्यंत अडखळतो असे काहीतरी उल्लेख आहेत. म्हणजे मग 10व्यानंतर कदाचित 3 तारखेपर्यंत ते राजी झाले, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं माझी काय अडकाठी नाही. तर या सगळ्या गोष्टी होत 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 शेवटी शपथविधी झालं, ही वस्तुस्थिती आहे. आणि तिघांनीच का घेतला तर जर आज महायुतीला इतकं मोठं यश मिळालंय की जवळपास सर्व जिल्ह्यात त्यांचे आमदार वाढलेले आहेत.
त्यामुळे आमदारांची संख्या खूप असल्यामुळे मंत्रिपदाला इच्छुकांची संख्या खूप आहे. एकेका जिल्ह्यात 4-4, 5-5, 6-6 लोक इच्छुक आहेत. जिल्हे आहेत 30, मंत्री करायचे 43, याचा अर्थ एका जिल्ह्यातनं 1.5 करायचं. तिथे एका जिल्ह्याला 6-6, 8-8 ॲस्पायरंट आहेत मंत्री व्हायला. मग नाराजी येणार. मग शपथविधी झाल्यावर हा नाराज, तो नाराज, हा नाराज, त्यांनी बाईट दिला, तो म्हणला माझ्यावर अन्याय आहे, तर ह्या सगळ्या बातम्या आल्या असत्या 5 तारखेला आणि त्यामुळे शपथविधी राहायला बाजूला, नाराजांच्याच बातम्या आल्या असत्या आणि मग उद्धव ठाकरे, शरद पवार यांना बोलायला खूप हे मिळालं असतं भांडवल. त्याच्याऐवजी तिघांचा शपथविधी झाला तर तिघांच्यापैकी कोणी जसं इलेक्शनला वेगळी विधानं केली नाही तशी आत्ताही करत नाहीयेत. अजूनही शिंदे नाराजीच्या बातम्या येतातच आहेत, पण त्या जितक्या येत राहतील तितकं शिंदेचं भविष्यात नुकसान होईल असं मला वाटतं.
बरोबर आहे. आपण शिंद्यांचं भविष्यात नुकसान होईल असं वाटतं, हीच गोष्ट बरोबर आहे. बघा, 2019 साली ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला पुन्हा युतीला 165च्या आसपास जागा दिल्या होत्या लोकांनी, म्हणजे बहुमताला कौल दिलेला होता युतीच्या बाजूनी. मात्र उद्धव ठाकरेंनी भूमिका वेगळी घेतली. ती त्यांनी का घेतली काय ते त्यांची काही वेगळी कारणं असू शकतील, ती खरी असतील खोटी असतील, हा पुन्हा सातत्याने पुन्हा चर्चेचा भाग आहे. म्हणजे त्या बंद दाराआड नेमकी काय चर्चा झाली होती हा त्यांचा त्यांचा विषय आहे, तो खरा कोणालाच समजणार नाही कधी. प्रत्येकजण आपली बाजू खरी हेच सांगत राहणार. उद्धव ठाकरेंनी वेगळी भूमिका घेतली, त्यामुळे त्यांना पुढे जाऊन म्हणजे 2.5 वर्षांनी त्यांना नुकसान सहन करावं लागलं. त्यांची पार्टी जवळपास म्हणजे त्यांचा पक्षच त्यांच्यापासून हिरावून घेतला गेला म्हणा किंवा त्यांच्यापासून हिरावून गेला, त्यांच्या कर्मामुळे गेला किंवा अन्य कोणाच्या कर्मामुळे गेला, पण तो त्यांच्यापासून पक्ष फार लांब गेला. हीच परिस्थिती एवढं मोठं ज्वलंत उदाहरण डोळ्यासमोर असताना आणि राजकारणामध्ये जो सरशी तोच पारशी, म्हणजे सरशी तिकडे पारशी असं जी काय भूमिका असते किंवा वारा ज्या दिशेने वाहत असतो त्या दिशेने तोंड करणं योग्य असतं किंवा उगवत्या सूर्याला नमस्कार करणं ज्या पद्धतीने योग्य असतं अशा पद्धतीने म्हटलं जातं. कारण राजकारण शेवटी स्वार्थी लोक, स्वार्थच सगळ्या ठिकाणी पाहिला जातो नाही का. तर अशा परिस्थितीमध्ये आपले आमदार कमी आहेत आणि भाजपाचे तब्बल 132 निवडून आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शिंदेंनी आपण मुख्यमंत्री पुन्हा होऊ शकत नाही हे समजून घ्यायला हवं होतं का, आणि ते घेण्यामध्ये ते कमी पडलेत का, किंवा त्यांना ते नेमकं का कमी म्हणजे त्यांना ते समजून घ्यायला का वेळ लागतोय काय, असं त्यांना समजण्यापासून ते का स्वतःला रोखू इच्छितात? तर राजकारणामध्ये भावनेच्या आधारे काहीच चालत नसतं नाही का.
नाही, शिंदे म्हणजे आत्ता जे 23 तारखेपासून रिझल्ट आल्यापासून 5 तारखेपर्यंत आणि आत्ताही ते ज्या प्रकारे त्यांच्या नाराजीच्या बातम्या येत आहेत त्या आल्या नाही पाहिजेत तर त्यांचं नुकसान होणार नाही, आल्या तर नुकसान होईल. जसं 23 तारखेच्या निकालानंतर पहिले 2 दिवस गावागावामध्ये लोक ढोल वाजवत होते, त्यांच्या फोटोला हार घालत होते आणि त्यांच्यामुळे यश मिळालं म्हणत होते. हे त्यांचे समर्थक किंवा त्यांचे अनुयायी किंवा त्यांना मानणारे किंवा त्यांचे चाहते करतात असं आपण गृहीत धरतो. आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये हे बॅनरबाजी किंवा अशा प्रकारचे सोहळे हे नेत्यांच्या इच्छेशिवाय होत नाही.
म्हणजे नेत्यांची इच्छा नसेल तर लागत नाही. त्याचं प्रमुख उदाहरण मी देईन की जे एकमेव मला माहिती आहे, प्रमोद महाजन यांच्या वाढदिवसाचा फोटो कधीही कुठेही लागायचा नाही. वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन वगैरे फ्लेक्स लागायचा नाही, कारण त्यांनी स्पष्ट पार्टी कार्यकर्त्यांना ताकीद दिलेली होती की माझ्या वाढदिवसाची शुभेच्छा द्याल तर तुमचं राजकारण मी संपवेन इथपर्यंत. कारण काय, तर त्या फ्लेक्सबाजीला त्यांचा मनापासून विरोध होता, ते दांभिकपणे विरोध करत नव्हते. काही नेते आहेत फ्लेक्समुळे प्रदूषण होतं तरी माझा फ्लेक्स लावला नाही तर तुला घालवेन असं म्हणतात आणि लावायला लावतात, असेही नेते. तर हे जे सगळं आहे की गावागावामध्ये शिंदेचा फोटो, तिथे ढोल ताशा, बँड वाजले आणि लोकांनी इच्छा व्यक्त केली, बाईट दिले की शिंदे आमचे नेते आणि त्यांनाच मुख्यमंत्री करा, त्यांच्यामुळे जिंकले. तर हे जे गावागावात केलं गेलं हे दबावतंत्र म्हणून पाहिलं गेलं भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडे. आणि अमित शहाची मेंटॅलिटी किंवा मोदींची मेंटॅलिटी अशी नाहीये की त्यांचा हात पिरगाळून त्यांना कोणी काही करायला लागलं. जसं नितीश कुमार किंवा चंद्रबाबूंचा पाठिंबा आहे, त्यांना त्यांनी बजेटमध्ये चंद्रबाबूंना खूप पैसे दिले, पण त्यांना ब्लॅकमेल केलं जात नाही. त्यांना माहिती आहे आपला पक्ष सगळ्यात मोठा पक्ष 240 आहे, यांनी पाठिंबा काढला तर आपण लोकांना सांगू यांच्यामुळे पडले, लोक आपल्याला पुन्हा मतं देतील. तर ते तितके ब्लॅकमेल होत नाहीत सहज असे. आणि ते जर गावागावात केलं गेलं शिंदेना करा म्हणून तर अमित शहा ऐकणार नाही, म्हणून कदाचित त्यांना वरनं सांगितलं गेलं हे बंद करा. त्या क्षणी शिंदेंनी ट्विट केलं. एकनाथ शिंदे काही ट्विटरवर बोलणारे नेते नाही, त्यांनी ट्विट केलं हे बंद करा आणि ते बंद झालं. मग त्यांनी परत नाराजी नाट्य सुरू केलं, गावाला गेले, 105 ताप आहे म्हणाले, 2.25 वर्ष कष्ट केले आणि आजच ताप अचानक आला, असं होत नाही ना. तर तो राजकीय तापच होता, त्यांना राजकीय तापाला तो उतरला आणि आंबेडकर जयंतीच्या आदल्या दिवशी ते आले आणि त्यांनी मिटिंग पण घेतली रिव्ह्यूची. कारण आंबेडकरांच्या हिंदुमिल स्मारकाच्या इथे जाणं, चैत्यभूमीला जाणं आणि त्याच्याबद्दलची मिटिंग न घेणं, त्यांनी नसती घेतली तर उपमुख्यमंत्र्यांनी घेतली असती, परत त्यांचा प्रॉब्लेम झाला असता. तर ती मिटिंग त्यांनी घेतली रिव्ह्यूची आणि मग तिथे गेले नाही ते हे लोक. तर शेवटी कुठेतरी हे कंट्रोल केलं पाहिजे. आणि राजकीय दृष्ट्या परिपक्वता कशात आहे, अजित पवारांनी निवडणुकीच्या निकाल याच्या आधीच सांगितलं मी मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये नाही, आणि निकाल लागल्यावर सांगून टाकलं मी शपथ घेणार आहे.
संख्याबळ पाहिलंच पाहिजे ना.
नाही, त्यांना ते राजकीय शहाणपण आहे, कारण ते अजित शरद पवारांचे चेले आहेत, त्यांना वारा कुठं वाहतो हे कळतं, आपण कोणाशी पंगा घेतो हे कळतं, आणि तेच एक्झॅक्टली एकनाथ शिंदेना कळलं नाहीये. माझ्या नावावर निवडणूक जिंकले आणि ते मराठा फेस आहेत, त्यांना असं वाटतं की आपण जर नाराज राहिलो आणि जर ब्लॅकमेल केलं किंवा हात फिरवण्याचा ट्राय केला तर आपल्याला यश मिळेल. मला असं वाटतं की ते स्वतःची फसवणूक करतील, आत्मवंचना ठरेल आणि त्यांनी जर अधिक नाराजी नाट्य केलं तर ते त्यांच्या पक्षालाही धोकादायक ठरेल. जो एपिसोड त्यांनी शिवसेनेत केला तो त्यांच्या पक्षात आज घडू शकतो, कारण त्यांचे आमदार नाराज आहेत, त्यांना कधी मंत्री होतोय असे घाई लागले.
अगदी बरोबर. त्याच मुद्द्याकडे आपण येऊया की एकनाथ शिंदेनी ही जर आजही म्हणजे आत्ताच्या घडीला आपण पाहिलं की त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, ते उपमुख्यमंत्री झालेत, पण अजूनही गृह खात्याकरता अडून बसलेले दिसत आहेत. कारण अजूनही मंत्रिमंडळाची नेमक्या कोणाला किती मंत्रिपदं, कोणती खाती हे अद्याप ठरत नाहीये. तोंडावरती नागपूरचं अधिवेशन आलेलं आहे, आज शपथविधी खरं तर संपलेलं आहे, म्हणजे अजून 8-9 सदस्यांना शपथ घ्यायचं बाकी आहे, तरी सुद्धा मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची नावं काय होत नाहीत. अजून नागपुराचं अधिवेशन तोंडावरती आहे. दुसऱ्या बाजूला राज्याच्या पुरवणी मागण्या सादर करायच्या आहेत, त्याची तयारी करायची कोणी, कारण अजून त्या खात्याचा मंत्रीच कोणी नाहीये. त्यामुळे अजितदादा मला अर्थ खातं आज मिळतंय का उद्या मिळतंय याची वाट बघतायत, दुसऱ्या बाजूला ते गृह खातं मला मिळतंय का मिळत नाही याची वाट बघतायत आणि प्रत्यक्षामध्ये जागा वाटप होत नाही, खाते वाटप काही होत नाहीये. ही जी परिस्थिती आहे, ही जी परिस्थिती निर्माण केली जाते ती अर्थातच एकनाथ शिंदेमुळे होते अशीच बाहेरच्या आताच्या घडीला तर चित्र आहे. ही परिस्थिती एकनाथ शिंदेना भविष्यामध्ये किती त्रासदायक ठरणार आहे आणि राजकीय अपरिपक्वता दाखवल्याबद्दल त्यांचं जे काय नुकसान होणार आहे हे त्यांना कितपत भोवणार आहे?
हा विचार कोणी केला नाही महाराष्ट्रात, परंतु समजा शिंदेनाच अर्थमंत्री केला यांनी तर सगळ्या जेव्हा तुमच्या हातात घ्या, हाऊसमध्ये फेस करता करता फॅफॅ होईल असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी की आत्ता 3 मंत्र्यांनी शपथविधी केला आहे, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, हे तिघही इतके सक्षम आहेत की ते वेगवेगळ्या खात्यांच्या पुरवणी मागण्याच्या वेळेला उत्तरं देतील, इतके सक्षम आहेत. आणि मुळात विरोध इतका कमी आहे हाऊसमधला, विरोधक शपथ घ्यायला तयार नाही आहेत. त्यामुळे आत्ताचं जे सेशन चालू आहे विश्वासदर्शक ठरावाचं, त्याच्यामध्ये आज आमदारांचे शपथविधी झाले की उद्या राज्यपालांचं अभिभाषण आणि विश्वासदर्शक ठराव आहे, तो अर्थात आवाजी मतदानानेच मंजूर होणार आहे, कारण संख्याबळ इतकं जास्ती सत्ताधारी पक्षाकडे की त्यात प्रॉब्लेम नाही आहे. मग मंत्री शपथ कधी घेणार? तर अजित पवारांनी स्पष्ट केलंय की एकनाथ शिंदेचे लोक जेव्हा मंत्रिपद घेतील, शपथ घेतील, त्यानंतर आम्ही शपथ घेऊ. कारण काय, त्यांना काय हवं ते द्या, ते रुसून बसले. एकनाथ शिंदेच्या भरत गोगावले त्यांनी जे परवा मीडियाला सांगितलंय की आम्ही 12 तारखेला शपथ घेऊ, 12 तारखेला शरद पवारांचा वाढदिवस, त्याच दिवशी गोपीनाथ मुंडेंचा स्मृती दिन असतो, जयंती असते मला वाटतं, तर त्यावेळेला ते शपथ घेतील. तर एकनाथ शिंदेंनी 12 तारखेला शपथ घेतली त्यांच्या मंत्र्यांनी वेगवेगळ्या, तर त्यांचे किती मंत्री होतील हे कळेल, मग अजित पवारांचे कळेल. पण ढोबळमानाने 132 आमदार भाजपचे असल्यामुळे की जे जवळपास 50 आणि त्यांच्या निम्मेच आमदार या दोघांचे, म्हणजे दोघांचे मिळूनही यांचे इतके नाही.
नाहीच होत.
तसं जर असेल तर 43 मंत्रिपदांपैकी 20-21 मंत्रिपदं ही भाजपकडे जातील आणि या दोघांच्यात मिळून 19-20 मंत्रिपदं देतील आणि त्यात सुद्धा 2-3 मंत्रिपदं रिकामी ठेवतील 43 पैकी. म्हणजे 40 शपथ घेतली 40 जणांनी, तर त्यातले 20 भाजपचे असतील आणि यांचे 10-10 असतील, कदाचित शिंदेचे 12 आणि यांचे 8 किंवा शिंदेचे 11 आणि यांचे 9 अजित पवारांचे असे असतील. ही शपथ होईल, पण खाते नंतर डिसाईड होतील आणि ते सगळं 16 पूर्वी होईल असं मला वाटतं.
बरोबर आहे. पण यातून माझा जो प्रश्न आहे की यातून हे इतकं शेवटच्या क्षणापर्यंत ताणत ठेवल्याने शिंदेचं भविष्यात जाऊन नुकसान होईल असं वाटत नाही का?
नाही, मी आधीच बोललो की शिंदेंनी नाराजी नाट्य चालू ठेवलं तर त्यांचं आणि त्यांच्या पक्षाचं 100% नुकसान होईल.
कारण त्यांच्या पक्षातले लोक त्यांच्यावर अवलंबून राहायच्याऐवजी भाजपकडे जायचं कबूल करतील, पसंत करतील, अजित पवारांच्या पक्षाकडे जायचं पसंत करतील. आणि जर त्यांचा स्वतंत्र गट केला, त्यांचे जेवढे आहेत 57 त्याच्यापैकी 38 जर इकडे आले, त्यातल्या काही लोकांना मंत्री करता येतं. इथपर्यंत हा फोडाफोडीचा खेळ चालू राहील. त्यांनी नाराजी, कारण त्यांच्या पक्षावर त्यांची पकड आहे का आहे, सुरतला जाताना होती तेवढी आत्ता आहे का हा प्रश्न. आणि ती जर असेल तर चांगलं आहे, ती पकड घेऊन त्यांनी नाराजी नाट्य चालू ठेवलं तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाचे 132 पाठिंबा देणारे 5 अपक्ष आणि अजित पवारांचे 41, हा जर आकडा लक्षात घेतला तर त्यांच्याकडे 178 लोकांचं बहुमत आहे आणि 145 लागतात. त्यामुळे ते सरकार मजबूतच राहणार आहे. एकनाथ शिंदेचं नुकसान होईल, त्यांच्या पक्षातले कोणी मंत्री झाले नाही तर ते बंड करतील त्यांच्याविरुद्ध. कारण आज सत्तेपुढे शहाणपण नाही हे वास्तव सर्व आमदारांना कळून चुकलेलं आहे.
बरोबर आहे. आता हे एकीकडे हे सगळं नाट्य घडत असताना भाजपमध्ये आपसामध्ये ती काय थोडीफार काय कुरबुरी म्हणता किंवा त्यांना त्यांची जी अंतर्गत गडबाजी आहे, कारण प्रत्येक पक्षामध्ये गडबाजी ही असतेच. कोणी कितीही म्हटलं की आम्ही एक संघ आहोत आणि आम्ही वरिष्ठ म्हणते त्याप्रमाणे सगळं ऐकू, हे जरी असलं तरी सुद्धा लक्षात असं आलेलं आहे की आज अध्यक्षपदाची निवडणुकीचे फॉर्म भरायची शेवटची तारीख होती, अध्यक्षपदाची निवडणूक उद्या होते आहे. भाजपामध्ये वरिष्ठ लोकांना मंत्रिपद पुन्हा द्यायची नाहीत अशा पद्धतीचा एक मतप्रवाह आहे. त्याच्यामध्ये सुधीर मुनगंटीवार आहेत, चंद्रकांत दादा आहेत, यांना मंत्रिपद परत द्यायची नाहीत अशा पद्धतीचा एक मतप्रवाह चाललेला आहे. आणि त्यांना या दोघांपैकी कोणीतरी अध्यक्षपद स्वीकारावं याच्यासाठी काही प्रयत्न झाला, तो अर्थात त्या दोघांनी त्या गोष्टीला विरोध केला. खुद्द सुधीर मुनगंटीवारांशी ज्यावेळेला आमचं बोलणं झालं त्यावेळेला त्यांचं असं म्हणणं होतं की मी बिलकुल इच्छुक नाही आणि मी पक्षाला स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे की माझी इच्छा नाही अध्यक्ष होण्याची. अशी परिस्थिती असताना एका बाजूला शिंदेकडचे काही लोक जे दोन वेळा तीन वेळा काही मंत्री झालेले आहेत ते पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतील. अजितदादांकडे छगन भुजबळ आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत किंवा हसन मुश्रीफ आहेत, याच्यासारखे जे अनुभवी लोक आहेत हे पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतील. आणि मग भाजपाकडे मात्र नवीन आलेल्या लोकांना जर मंत्रिपद मिळाली तर हे जे काय कॉम्बिनेशन आहे हे भाजपाला परवडणारं आहे का? आणि त्या दोन लोकांना म्हणजे मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील किंवा जे काही सिनियर असतील त्यांच्याकडे, यांना बाहेर ठेवणं भाजपाला परवडणार आहे का?
नाही, दोन गोष्टी अशा आहेत की कॅबिनेटमध्ये जागा देताना किंवा मंत्रिमंडळामध्ये स्थान देताना नव्या जुन्याचा संगम, आपण ही अगदी झिजलेली शीर्षकं आहेत की नव्या जुन्याचा संगम, सर्व जाती धर्माचे लोक, कास्ट कॉम्बिनेशन, वयाचं कॉम्बिनेशन, शिक्षणात, हे सगळं बघितलं जातं. हा सगळा विचार करूनच केलं जातं. पण ते करताना एक मतप्रवाह असा आहे नक्की की तरुण रक्ताला वाव दिला पाहिजे आणि त्यामुळे काही जुन्या जाणत्यांना बाजूला ठेवलं पाहिजे. मग काहींना थेट बाजूला करता येतं, काहींना दुसरीकडे ऍडजस्ट करता येतं. जसं 14 साली हरिभाऊ बागडेंना अध्यक्ष केलं, त्यावेळेला गिरीश बापटांना अधिकाराचं चाललं होतं, त्यांनी ते पूर्ण विरोध केल्यानंतर मग हरिभाऊ बागडे अध्यक्ष आले आणि गिरीश बापट पार्लमेंटरी अफेअर्स मंत्री झाले. तसं आत्ता मुनगंटीवार किंवा चंद्रकांत पाटील नावं तुम्ही घेतली, चंद्रकांत पाटलांना प्रदेशाध्यक्ष करतील अशी चर्चा होती, पण मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीच्या वेळेला चंद्रकांत पाटलांनी ज्या प्रकारे नाव प्रपोज केलं फडणवीसांचं, त्यावरनं वाटत नाही की त्यांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवतील असं आत्ता तरी. तसंच होतेच, म्हणूनच कदाचित त्यांची गरज लागेल, महापालिका निवडणुका आहेत तोपर्यंत किमान.
या दोघांनीच प्रपोज केलेला आहे, चंद्रकांत पाटील आणि मुनगंटीवार.
दुसरं, दिलीप वळसे पाटील असतील, ते पुरेसे ज्येष्ठ, त्यांच्या प्रकृतीचाही थोडासा प्रॉब्लेम मध्ये होता. तर दिलीप वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील, भुजबळ असतील, तर त्यांना बाजूला करताना त्यांना थेट बाजूला करतील का किंवा काही वेगळं पद देतील का हे पाहणं रंजक आहे. पण हा मतप्रवाह सगळ्या पक्षात आहे की जुन्या ज्येष्ठ नेत्यांपैकी काहींना म्हणजे त्यात पण विभागणी करतात, सगळ्यांना बाजूला ठेवलं तर एकदम नाराजीचा सूर एकवटले एकत्र होऊन त्याऐवजी त्यांची विभागणी करून एकाला बसवा, एकाला काहीतरी पद द्या, अशा प्रकारे केलं जाऊ शकतं. आणि तेच तरुण रक्ताचं, तरुण रक्तामध्ये अगदी पहिली टर्मच्या आमदाराला करतील असं नाही, पण न केलेले मंत्री जे आहेत त्याच्यात सुद्धा 4-4 टर्म आमदार झालेले लोक आहेत ना, की ज्यांना सभागृहाचा अनुभव आहे, कामकाजाचा अनुभव आहे, चांगले प्रश्न विचारतात, ते सगळ्या पक्षात आहेत. त्यामुळे तो नव्या जुन्याचा संगम असेल, कास्ट कॉम्बिनेशनही असेल. आणि उदाहरणादाखल म्हणजे महिला कराव्या लागतील. लाडली बहिणावर सरकार आलंय तर नाशिकमध्ये सीमा हिरे आहेत आणि फरांदे आहेत देवयानी, दोघे इच्छुक आहेत. जसं मातंग समाजाचा विचार केला तर सुनील कांबळे पुण्यातले आणि बनसोडे आहेत की जे मंत्री होते. त्यामुळे कसा दत्तमामा भरणे धनगर समाजात येतात, जे इंदापुरात निवडून आलेत, आधी मंत्री होते, पडळकर पण आहेत.
पडळकर
मग आता दत्तमामा भरणेच्या ऐवजी अजित पवार सुनील शेळकेंना देतात का मंत्रीपद? कारण त्यांना दिलं तर पिंपरी चिंचवडमध्ये फायदा होईल पालिका निवडणुकीला, इंदापूरला नाही दिलं तरी चालू शकेल का? असे अनेक पर्याय त्या त्या नेत्यांसमोर आहेत आणि ते पर्याय काय होतात हे रंजक ठरेल. पण हे डेफिनेटली सांगतात नाही याला करतील का त्यांना नाही, पण काही लोकांना बसवू शकतात, ती शक्यता आहेच.
त्याचप्रमाणे भाजपनी शिवसेनेच्या काही 4 मंत्र्यांवरती विशेषतः आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांना मंत्रिपद करण्याकरता विरोध आहेत. म्हणजे उदाहरणार्थ संजय राठोड आहे, दीपक केसरकर आहेत, तानाजी सावंत आहेत, अशा पद्धतीचे लोक आहेत. या लोकांना विरोध केलेला आहे मंत्री होण्याकरता.
नाही, पण कसं असतं की जसं 20 मंत्री भाजपचे, 10 शिंदेचे आणि 10 अजित पवारांचे असले किंवा 11 आणि 9 असले, नाही तर शिंदे जे आहे ते त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांच्या पक्षातल्या कोणाला मंत्री करायचं हे ते ठरवतात.
शिंदे हे मान्य करतील त्यांचा विरोध?
जसं तिकीट वाटपाच्या वेळेला अजित पवारांनी नवाब मलिकांना तिकीट दिलं, भाजपने प्रचार नाही केला त्यांचा आणि ते पडले. पण निवडून आल्यावर त्यांना जर मंत्री केला असता अजित पवारांनी तर त्यांना ऐकावं लागलं असतं. आत्ता जर मंत्री केला नवाब मलिकांना तर त्यांना कुठल्या तरी हाऊसमध्ये निवडून आणावं लागेल 6 महिन्यात. तर हे लोक त्यांना पाडतील आणि ती नाचक्की पण आणतील अजित पवारांनी ऐकलं नाही तर. ह्याच्या अजित पवारांना कल्पना आहे, ते नवाब मलिकांना समजावून सांगतील तुम्हाला मी तिकीट दिलं, निवडून येणं तुमच्या हातात होतं, ते आता नाही मी फेवर, इतका वाईटपणा घेणार नाही. तसंच एकनाथ शिंदेच्या 9-10 म्हणजे 9 किंवा 11 मंत्री केले तर कोणाला करायचा हा प्रेरोगेटिव्ह एकनाथ शिंदेचा आहे.
खाती कुठली वाटली जातील हे शिंदे फडणवीस पवार चर्चेत ठरेल. त्यानंतर त्या खात्याला कोणाला बसवायचं हे एकनाथ शिंदे ठरवतील आपल्या पक्षात, ते भाजपाला मानावं लागेल. ही साधारण पद्धत असते ऑपरेशनची त्यांची किंवा ऑपरेटिव्हची, ते मानावी लागेल.
बरोबर बरोबर. हे ह्या विषयाच्या नंतर आपण थोडंसं जाऊया आपण ईव्हीएमच्या विषयावरती, कारण आता ईव्हीएमचा विषय किती म्हटलं नाही म्हटलं तरी सुद्धा तो पुन्हा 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 चर्चेला येतोच आहे. आणि आत्ता हे जे 2 दिवसाचं अधिवेशन झालं, आज कालपासून जे अधिवेशन झालं ते शपथविधीचं अधिवेशन होतं आणि भाजपानी ज्या पद्धतीने ईव्हीएमचा वापर केला किंवा इलेक्शन कमिशनचा वापर केला आणि निवडून आलं किंवा महायुती निवडून आली, याचा निषेध करण्याकरता काल काँग्रेस पक्षाने पहिल्यांदा बहिष्कार घातला. काल शपथविधीला ते आले नाहीत. शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस हे याचे दोन सदस्य, या दोन पक्षांचे सदस्य मात्र सभागृहामध्ये उपस्थित राहिले. म्हणजे पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली काल बघायला मिळाली. एकमेकांमध्ये त्यांचं काही ठरलेलंच नव्हतं. त्यांच्या आमदारांशी ज्यावेळेला बोलणं झालं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला हे माहितीच नव्हतं म्हणून, मग तेही बाहेर पडले. पण हा विषय एका बाजूला चालू आहे, दुसऱ्या बाजूला काल पवारांनी कोल्हापूरला पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी जाता जाता ओझर त्यांनी ईव्हीएम बद्दल ते बोललेत, त्यांनी थेट संशय व्यक्त केलेला नाही. ते म्हणतात माझ्याकडे काही पुरावा नाही, परंतु मतांची टक्केवारी अशी आहे त्याप्रमाणे प्रमाणात सीट निवडून आल्या नाहीत, अशा पद्धतीची त्यांची भाषा होती. लगेच आज ते मारकडवाडीला गेले आणि मारकडवाडीला जाऊन भेट देऊन तिथे बॅलेट पेपरवरती मतदान करण्याचा प्रयत्न जो झाला त्या गावाला त्यांनी भेट देण्याचं ठरवलेलं आहे. कालच पवारांच्या प्रेस कॉन्फरन्सला उत्तर देताना फडणवीसांनी पुन्हा एकदा आकडेवारी निश्चित सिद्ध करून दिलं की लोकसभेमध्ये तुम्हाला मतं किती मिळाले होते आणि तुमच्या जागा किती निवडून आल्या. म्हणजे हे सगळं असताना पुन्हा एकदा ईव्हीएमचं दळण दळलं जात आहे. आता हे दळण किती दिवस दळलं जाईल आणि त्यातून अल्टिमेटली काय साध्य होणार आहे?
मला असं वाटतं की ईव्हीएमला दोषारोप करत ब्लेम करण्यापेक्षा पराभव स्वीकारला पाहिजे विरोधकांनी आणि कामाला लागलं पाहिजे. वास्तविक शरद पवार पहिल्या दिवशी तसं बोलले होते आणि ते कुठल्याही पराभवानंतर किंवा अजित पवार फुटल्यानंतर पक्षात नाही म्हटले होते, मी लोकांमध्ये जाईन. एकेकाळी माझ्याकडे पक्ष फुटला तेव्हा 5-6 लोक राहिले होते, ती संख्या एकदम कमी झाली होती. मी पुन्हा लोकांकडे गेलो, पक्ष बांधला. ते इंदिरा गांधींनी आणीबाणीनंतर पक्ष बांधला, पुन्हा मोठे झाले. तीच गोष्ट त्यांनी जनतेमध्ये जाणं आणि शरद पवार तो स्वतः सांगत आले आयुष्यभर की सुखात किंवा दुःखात लोकांकडे जा, लोकांमध्ये राहा, ते लोकांकडे जातात. पण आत्ता जी विधानं करतात, म्हणजे 2-3 दिवसापूर्वी त्यांनी एकदा जनतेने उठाव केला पाहिजे असं विधान केलं, बाबा आढावांनी पुण्यात उपोषण केलं, कशा विरुद्ध केलं तर बेसुमार पैशाचा वापर निवडणुकीतला आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा असा आरोप करून ईव्हीएमचा घोटाळा ते सिद्ध करू शकले नाहीत, ते इलेक्शन कमिशनला अप्रोच झालेले नाहीत. म्हणजे त्यांनी यापूर्वी इलेक्शन कमिशनने आव्हान दिलं तेव्हाही ते गेलेले नाहीत बाबा आढाव. आज बेसुमार पैशाचा वापर ते म्हणतात आणि त्यांनी लिंबू सरबत किंवा काय मोसंबी सरबत कोणी जास्त घेतलं उपोषण सोडताना, तर उद्धव ठाकरेंच्या हस्ते की ज्यांच्यावर शिवसेनेवर त्यांनी आयुष्यभर टीका केली आणि बाळासाहेब ठाकरेंनी बाबा आढावांवर आयुष्यभर टीका केली, त्यांच्या हस्ते सरबत घेऊन त्यांनी उपोषण सोडलं. पण पैशाचा बेसुमार वापर, हे बघा रोहित पवारांच्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी आत्याला हात उसने 78 लाख दिले पहिल्या निवडणुकीला जामखेडला अर्ज भरतात. आत्ताच्या निवडणुकीत अमित ठाकरेंनी वडिलांना 80 लाख उधार दिलेत म्हणे. आता ही ॲफिडेव्हिट बघून बाबा आढावांना उपोषण करावं असं नाही वाटलं की या मुलांकडे एवढे पैसे आले कुठनं, राज ठाकरेंना 80 लाखाची गरज भासली कशासाठी, असे प्रश्न त्यांना पडत नाही. पण ते ईव्हीएमवर उपोषण करतात. हे थोडंसं असं वाटतं की जसं बोलवित धनी वेगळे असतात, तर बाबा आढावांनी उपोषण करावं असे अनेक विषय घडलेत. पुण्यात मुलं कोयता घेऊन रस्त्यावर फिरली, एका मुलांनी दुसऱ्या मुलीवर हल्ला केला कोयत्याने, एक मुलगा मध्ये पडून वाचवलं. त्या लॉ अँड ऑर्डर बद्दल त्यांना कधी उपोषण करावं असं वाटलं नाही, पुन्हा संकटात वाटलं नाही, पण आत्ताच वाटलं तर हे थोडासा वेगळा योगायोग वाटतो. त्यामुळे शरद पवारांचं फ्रस्ट्रेशन वेगळ्या पद्धतीने बाहेर येत आहे का, अशी एक त्याच्यामध्ये सांगड घातली जाऊ शकते. आणि शरद पवार स्वतः जे बोलतात की जनतेने उठाव करा, ईव्हीएमचा लोकांचा या निकालावर विश्वास नाही. अरे पण लोकच तुमच्या मागे नाही येत ना, तर कुठल्या लोकांची भाषा करतात? आज ते मरकटवाडीला जाणार, तर मरकटवाडीला जाणं, आज मरकटवाडीतले लोक म्हणतात हट्टाने की आम्ही कागदांनी निवडणूक घेऊ. अरे पण आज देशाच्या सरकारने जे निर्णय घेतले, जे ठरवलं व्यवस्थेने, उद्या समजा मला पटलं नाही घरापासचं पोलीस स्टेशन इथं नको, मी माझं पोलीस स्टेशन स्थापन करू शकतो का दुसरीकडे? किंवा ही नो एंट्री मला मान्य नाही, मी इथनं जाणार, तो गुन्हा आहे ना. मला आवडलं नाही म्हणून, म्हणजे माझ्या घराजवळ वाण्याचं दुकान नाही म्हणून मी आहे ते वाण्याचं दुकान जाणीन, असं कसं चालेल लोकशाही? असं कसं चालेल? कायदा आणि सुव्यवस्था जी आहे, आज स्थापित जो कायदा आहे, लोकशाहीचं नियुक्त सरकार आहे, त्यांचं इलेक्शन कमिशन नियुक्त आहे. आदित्य ठाकरे आज म्हणतात इलेक्शन कमिशनने जिंकून दिली भाजप निवडणूक, म्हणजे माझ्या मनाविरुद्ध झालं की सगळ्या लोकशाही संस्थांवर आरोप करत सोडायचं, याला काहीच अर्थ नाही ना. आणि या पद्धतीने लोकांना हे पटत नाही. उलट येणाऱ्या महापालिका निवडणुकात यांना त्याचे परिणाम भोगायला लागतील असं मला वाटतं.
बरोबर आहे.
मंडळी, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण आता जी चर्चा केली या चर्चेमधून राज्य मंत्रिमंडळाची स्थापना, त्याच्यावरती त्याचे होणारे नेमके काय परिणाम आहेत, म्हणजे त्याचे अन्वयार्थ काय आहेत की शिंदे का नाराज आहेत, फडणवीस त्यांना मनवण्याकरता त्यांनी दोन वेळा प्रयत्न का केले, अजित पवार फडणवीसांच्या सोबत काय आहेत, त्यांच्यात आपसामधलं खाते वाटप काय नेमकं होणार आहे, याचा अल्टिमेटली रिझल्ट काय येणार आहे हा 12 तारखेला स्पष्ट होईल आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळाचा नेमका चेहरा कसा असणार आहे हे देखील स्पष्ट होईल. त्याचसोबत ईव्हीएम मशीन बद्दल आज जे काय बोलत आहे किंवा आज जी काय तक्रारी सुरू आहे, तक्रारीचा सूर आळवला जातो आहे, हा तक्रारीचा सूर नेमका कशासाठी आहे, त्याच्या मागचे बोलवते त्यांनी कोण आहेत आणि ते सगळं करून अल्टिमेटली काय साध्य होणार आहे किंवा यातून निष्पन्न काय होणार आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार शरद पवारांसारखे नेते जे राजकारणाचे अध्वर्य मानले जातात हे करतील का किंवा करणार आहेत का, किंवा सर्वसामान्य लोक शरद पवारांनी केलेलं स्टेटमेंट, उद्धव ठाकरेंनी केलेलं स्टेटमेंट, नाना पटोले करत असलेलं स्टेटमेंट किंवा राहुल गांधी करत असलेलं स्टेटमेंट, या सगळ्या स्टेटमेंटकडे सर्वसामान्य माणूस ज्यांनी मतदान केलेलं आहे ते कशा पद्धतीने पाहत आहेत हे याचे एक खुणगाट मतदार निश्चितपणे बांधत असतो आणि तो इलेक्शनच्या वेळेला म्हणजे मतदानाची ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेला तो निश्चितपणे आपल्या मतदानातून ती व्यक्त करत असतो. त्यामुळे नेत्यांची भाषणं, त्यांनी केलेले विरोध, त्यांनी केलेले निषेध, त्यांनी केलेली सगळी जी भावना आहे किंवा सगळी जी मतं आहेत, या मतदानाचा अन्वय अर्थ जो आहे तो जनता आपापल्या पद्धतीने काढत असते आणि आपापल्या पद्धतीने व्यक्त होत असते. तेव्हा तुम्हाला हा आज जी आमची चर्चा झाली हा चर्चेचा एपिसोड कसा वाटला हे निश्चितपणे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कळवा. आमचा एपिसोड लाईक करा, आमचा जो वर्तमान चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि याच्यापुढे जसं जसं राजकारण पुढे जाईल, मंत्रिमंडळाची स्थापना होईल, त्याचे खातं वाटप होईल, त्यावेळेला त्यातून काय अर्थ निघतात याच्यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.